हॅलो गाईज, तर तुमचा परत एकदा welcome माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आहे होळी आणि मी रेडी होऊन यांच्या घरा पण आलो आणि या अजून ड्रेस घाललाय आणि याचा तर काय आता पता नाही बघा गाईज.
आली
हे बघा काय नाही, काहीच नाही ना. आता मी बघ रेडी झालो आणि हिचा काही नाही अजून झाला.
नापास.
चालू
कपरस होतो दिवस चालू कपरस नाही भेटत.
रेड लिपस्टिक लावली तुम्ही.
अशासाठी
गाईज किडनी इकून फोन घेणारा माणूस.
मी नाही पप्पू.
तर गाईज आज आहे होळी, तुम्हाला दाखवतो.
होली का हौल आहे?
मग तीच ती हाऊल होली सेमच असतं ना. उद्या धुलिवंदन आहे, आज होळी आहे. तर आज मी तुम्हाला दाखवते की आमच्या गावात होळी कशी होत
नाही नाही, आमच्या गावात होलीच नाही होत.
होत याच होत पण तवरी मजा नाही पहिल्यासारखी. तर मग आई अशी उजर येत आहे म्हणून मी आईशी व्लॉग चालू केलाय.
न डोलत आहे.
आणि आम्ही हिला सांगलाच नव्हता गाईज, तर ही पॅन्ट टॉप घालून आलेली. नंतर आम्ही आम आमचा ड्रेस बघला तर लगेच चेंज करून आली.
ड्रेस
आम्ही सेम ड्रेस घातला ना आज. अय बघ इकडं व दिसत नाही. सो गाईज सगळ्या बायका बाहेर थांबल्या आणि आता हिच्यावर फुटणार आहेत सगळ्या. हिला समजा नाही, लवकर रेडी नको होला.
मला गेले लोक अशा तुमच्या तयारी आहे.
गाईज आमची मम्मी आली इथं भाषण देवाला.
हाय, आता मी चाललो.
घाम फुटला, कौशी तयारी करून रेडी आहे.
हे पोरींचे पाय तयारी नाही करत, सगळं लग्नाला चाललो. का पुरा माता वा.
गाईज आमचा काका पण रेडी झालाय. रेडी होलीशी जावाला,
हो हो हो.
पण योच रेडी नाही झाला अजून. यो बघा, यो योस यो योस यो माणूस योस योस
इस्त्री मारते ना, इस्त्री मारते, इस्त्री मारते.
कुठे निघाली?
हात दुखला. होळीला होळीला
अरे बापरे.
काका पण पहिल्यासारखी मज्जा नाही राहिली ना आपल्या होळीला.
हो हो हो, नाही नाही नाही, आता यावेळी थोडं होलीचा आपला जो होश होता, जोम होता, तो कमी पडलेला आहे.
ये वेळेस
अ, थोडे लोक ते कोरोनापासून थोडी लोकांना भी धास्ती भीती एकत्र येण्याची वाटतो, त्याच्यामुळं होलीचा सण पण थोडा कमी झालेला आहे.
कमी झालाय आणि जागा पण नाही राहिली तशी होली मांडायला.
हा, आनंद करण्यासाठी सगळीच उत्सुक आहेत, सहभाग सगळ्यांचाच आहे, त्याच्यामुळं साजरा होतच राहणार, त्याचं त्याच्यात काही शंका नाही.
चला गाईज, हे बघा, आमची सगळ्या महिला मंडळ रेडी होऊन आल्या. एके पोरीवर थांबल्या ना, एके पोरीवर. आणि आमची काकू बिचारी बिचारी. बघ इकडे काकू.
बिचारी म्हणजे
नको लढू.
बिचारी दरवाजाच्या आड म्हणून.
आयो पण आय आय आयो पण आमची रेडी झाली. आयो बघ.
कांचन रेड्डी आला कांचन सोडून थांब जेवायचं ते.
बघ आयो. ते पकड.
पाणी मांडायचं.
इबे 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 आमची गोडी गोडी, आमची आमची गोडी गोडी, ए आमची गोडी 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 गोडी. अशीच कास लावून यायला पाहिजे ना आपण एक दी एक वर्षी.
जा मग पप्पा दे, जा पप्पा दे.
बनाना चोर.
बस मग. त्या त्या बाजूला बस जा पटक्यान. व्हिडिओ घ्यायला सांगले म्हणा. ते तुझ्या या त्या बाजूला बस.
थांबा, आलो फोन देऊन.
पा
माझा माझ्या फोनात चांगला नाही फोटो पण
येताच ना बरोबर पटक्यान
यो ते ते चावल दे.
बघ इथं हलवा.
बघ.
एक राहून नाही थांब लासला पाया पडून. नाही थांबा पायाने.
ना थांबा.
अरे
गाईज जोड्यान बसलीन, जोड्यान.
हा देतो देतो बनवून देतो.
गाईज जोड्यान बसलीन बघ.
कधी एक देऊ का दोन देऊ?
जोडपा जोडपा.
काला काला दिसत पहिला त्यांची.
तुमचं लवली कपलचं पार्टनर कुठे आहे? लवली कपलचे पार्टनर
येतात येतात, मागून येतात.
आणत नाही का सोबत असे असे?
पाया परा, पाया परा.
तर गाईज, आमचा होलीचा आता पूजन झालेला आहे आणि आता काय जेवायला नाचाचा नाचाचा.
काय नाही, आता घरात जाऊन परत याव
आणि रात्री बारा वाजता.
नंतर. आता दाखवू. ही बघा, ही आमची ती पहिली होईल तिकडं आणि दुसरी, दोन असतात. बोल मग, ये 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 इकडे ये.
आली आमची.
तर गाईज यांची होलीची तयारी उद्याची चालू झाली बघा.
अय, मी या बोलून दाखवते थांब. कोय कोय कंबोटी उंदरान लिहिली लगोटी, आयनाच्या बायना घेतल्याशिवाय जायना.
बरोबर आहे. खेलीसाठी गाणी बनवलाय गाईज यो. सो मी पुन्हा यांच्यान मी पुन्हा यांच्यान हे आमचा ग्रुप
आम्हाला पियाला तुम्ही आयडिया दिली.
डोसा, सांबर, इडली.
आहे उद्याचा.
रे चुकलो चुकलो. डोसा, इडली, सांबर, चटणी.
चटणी चटणी. तर गाईज उद्या धुळीवंदनला, आज होळी आहे. बोल पिशा. हम्म. गाईज आमचा काका बघा हावलीची जावात सोडून जेवते घरान बसून, काहीच वाटत नाही बघा बघा.
आलो जाऊन मी पाया पडून, टिकली दिसते का नाही?
ऐसा आहे का?
मग जाऊन आलो, जेवलो, पाया पडलो न जेवलो.
म्हणजे उपास होता का? ऐसा आहे का? चालेल चालेल. काय बाबू तू तुझे या
युट्यूब पळून चाललो बोलतो.
ये तिथे
इथं बस.
होली खेळली, होली बघ.
काय
कुठे चाहिए तू गाडी घेऊन तिला घेऊन
कुठे चाललास?
उठ दीदी, हा उठ. हा
आईस्क्रीम
मी बसू
नको हिला नको,
का?
मी बसू बाबू. आईस्क्रीम खाय तो नी ही अशी आईस्क्रीम खालीची. ही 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 काय आहे? कोणी माखोला?
होली.
कोण होली खेळला बाबू? तू होळी खेळया? आईस्क्रीमची होली खेळया तू? बोल.
हॅलो. बोल.
नाही तर बटाट आहे ना, आज बटाटा नाही. हाय हो. बोल पायल, येरी पायल.
होय,
येरी पायल बोल, येरी पायल, येरी.
काय बोलशील? दीदी शहाणा पोर येतं मजा.
बाबू येरी श्रेया बोल, येरी श्रेया.
नाही नाही.
कुठं चाललास? कुठं कुठं कुठंच नाही. तू कुठं चाललास?
दादा कुठे?
दाखव दाखव घड्याळ घड्याळ.
दाखव कुठे आहे.
बाबू तिथं काय आहे? गोया हाय. तुम्ही बदियाश हंबा कुठे आहे मग हंबा? अय बाबू हंबा कुठे आहे हंबा? नोय हंबा तू ते हंबा तू ते.
हॅलो गाईज, आता आम्ही आवलीशा आहो. या एरिया पोरी आहे, त्यांच्यावर लक्ष नाही देऊ नका.
गाईज आम्ही सांगा
आमची काकू आहे, काकूला नाचायचं आहे,
पण आता पण सगळा पण
बंद आहे. पोलिसांनी टाइम दिलाय.
यो काका पार्टी देतोय.
यांची पाटली सगळ्यांची हवा टाईट.
पार्टी पार्टी यो पार्टी देते बघ काका. काका पार्टी देतोय.
प्रांजल आहे, प्रांजलला नाचा बिचाचं काही नाही, फक्त टाइमपास साठी आली.
गाणीच नाही लावला काय? गाणीच नाही लावलं काहीच, काय करायचं?
लोकांना एरी करायसाठी आलेली आहे. पायल काय तू नको.
अरे मला दाखव.
पायल आहे ती काही पण माझ्या डॉक्टर मैत्रिणीशी सेटिंग लावून देई नाही. सगळ्यांचा मी इलाज फुकट केला असता. Bye guys.
काहीच आम्हाला काकाने खेली दिली आणि
पाचशे रुपये.
ए काकाने गाईज आम्हाला खेले दिले.
नाही नाही, ऐसा काही नाही.
आणि यो काका आहे तो पार्टी यो दे दे दे.
नको बस बस.
हा पाचशे.
गाईज आज आमची मजाच झाली.
खेली दिली नाही काकाने आम्हाला पार्टी पण देणार आहे काका.
काका तू हा खेली.
मी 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 पण पैसे तुला घरी आमचं काय आहे?
जमा करा जमा करा. ओके गाईज
पंधराशे.
हे तीन काका आम्हाला तीन पाचशेच्या नोट दिल्या.
काका पार्टी देते आम्हाला.
पाचशे दिले बोलतो.
मस्त मग काय.
पार्टीला दिलं ना आता बोलतो मागवाला.
तर गाईज तर गाईज आता आम्ही आलो हाऊल जालाला.
दहन करायला, होलिका दहन करायला.
हा तेच तेच सेम टू सेम गाईज.
पार्टी ना
तर
पाचशे
तुला कशी पाचशे
चटणी
गाईज आमचा हजारचा प्रॉफिट इथं झालेला आहे. आता उद्याचा प्रॉफिट आम्ही तुम्हाला उद्या दाखवूच नक्की.
मस्त मजा येते
म्हणजे आम्ही तशा बारीक वाटत वया नाही, आम्ही बारीक पण आम्ही वाटून बारीक म्हणून आम्ही.
गाईस. तुम्ही पण या आमच्यासोबत होली खेळायला उद्या.
डोसा इडली सांबर.
सो गाईज आता आम्ही वाजतीन वाजलं का ती बघ
इलेवन थर्टी एट
इलेव्हन थर्टी झाले.
बारा वाजता आता
होलिका दहन करू आणि मग
आणि घरी जाऊ आणि उद्या भेटू डायरेक्ट.
उद्या भेटू.
पहिले तो होलिका
डर लग रहा है मुझे, डर लग रहा है.
दहन.
तेच ते गाईज तेच ते करू.
आणि आता आमचा मेकअप
ग्लो देखो, ग्लो गाईज.
लाईटवर आम्ही लाईटवर.
परत परत डोसा, इडली, सांबर, चटणी चटणी.
मेंटल परी अशा दिसतात गाईज.
पागल झाला. यांना पाठवून द्या आली का?
मेंटल
आम्ही मेंटल नाही काही.
सस्ता हॉस्पिटल असेल तर सांगा मला, सस्ता.
Contact us, mental hospital. हा.
फ्री असला तरी चालेल. जय जय बल फोरला खेळता खेळताने. आणि ती इथं आमची होळी. बाबू दीदी बोय म्हणा.
पांजल पांजल.
बाबू तू तू तर पैया.
तिथं बघ, तिथं तिथं बघला.
<laughs>
हा, घे, या काय या काय.
बाईले पल.
मला चेक करू दे पाणी काय येतोय. म्यू म्यू मला चेक करू दे पाणी काय येतोय. इथं पाणी येतो खदावे
पल.
हम ग बघू दे बा मला. पाठी संपली.
आधी टाक ना पाय.
कया नाही ना होल झाली पेटली नाही गाई, जावरीच पेटली. बाकी सगळी तल्यान चोराला नाही. झुम कर ग, अय झुम कर. तर गाईज आता आम्ही तर गाईज आता मी होली केला चलो नाही आली धावत. थांब बस, असा कलर लावायचा होतास.
कलर हा पा चेहरा दिसा अशी कलर लावत होती मी नाही काय.
तर गाईज ती एक आली धावत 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 धावत. आईचा जुरुसा लाव. ओके बस, आता मी रंगलो.
आम्ही वेगळा लुक घेतला.
आता मी चाललो खेळायला.
अरे
बघू व्हिडिओ. पिचकार दे नायक. नको नको थांब, ए थांब दियस. पिचकारीची पाणी निघतंय का नाही?
मी आहे ते म्हणजे
ऐ भिजू नका, मला माहित आहे ती वाता. अय अजून पाणी नाही निघ बा. यो काय हा, यो बघ किती भरलाय. ऐसा करायला लागतं का? ऐसा का दे मग धराशी.
देखा तशी नाही जमणार. व्हिडिओ बंद का?
दांडू बिंडूक लावा एक जणी. बोट कापला.
अरे तो बोट कापला. ए गबे कॅमेरे मध्ये येतो. ए बाय हातान बा माझे पाणी दे.
घे. काही आमचा डब्बा आता भरत चाललाय. ऐ सगळे बघा अशी.
मी किती बघ पाणी मारू मारू
नाही पाणी नाही मारायचा.
पहिले मारील मी.
अय तुम्ही काय आले? काही सगळी बारकी बारकी पोरात आणि मी एकटीच मोठी आहे. काही सगळी बारकी बारकी पोरात आणि आम्ही अशी दांडूक लावलाय मस्त वाळा. हे बघा ग्रुपची एंट्री झाली बघा. यांच्याकडचे पाचशे रुपये तरी वसूल करायला लागतील.
याच्याकडचे हजार रुपये.
अरे पलाली. हे आमचा चेंड्रा मेंढरा ग्रुप आहे. यो बघा गाई, यो आमचा ग्रुप. आणि बघा, ऐ, आमचा दांडूक दिसत नाही का तुम्हाला? आमचा दांडूक दिसत नाही का? दांडूक, ऐ, या काय रे? पाचशे रुपये दे मला, पाचशे. या काय रे? या काय होतं? या काय रे होता? गाईज, आता आम्ही भिजलो न पूर्ण. इबा इबा इबा, आय वागा गेली.
ही लपली गाईस, लपली वा. गाईस
म्हणजे ती बकरा बघताय कोणाचा माखवाला भेटतय का नाही. आमचा दांडूक यो बघा गाईज.
न निघणारा कलर कलर बघा, नाही माझे निघातच नाही.
आणि आम्हाला पैसे दे. ए, दिले ना पैसे, सोड. आणि यो बघा आमचा डब्बा गिल गिल्ला. एवढे पैसे जमलेत आमच्या, पन्नास रुपये. हे काकानी नाही दिला, नाही दिला. गाईज, यो आमचा दांडूक. गप, नाही दिलं. तुला पाहिजे ना? बोल काहीतरी. तर गाईज, आम्ही असा दांडूक आवडत आहोत. पूर्ण भिजलो ना आम्ही.
अजून भिजा. ओ प्रांजल तिथे यो काकाने बघा किती पैसे दिले गाईस युट्यूब.
काय हे बघा, आवरे जणांना वीस ची नोट दिली काकानी. मग दहा फेरा देशील का?
हो, देईन देईन.
तर गाईज, नाचा ऐ ऐ नाचा ये.
ही बघा, ही कंजूस आहे, पैसे नाही दिला आम्हाला.
मुंगला इथे मुंगला मरतीन ते, जाऊ दे. काकू केली ना दिलीस कवा? अ, काकूने केली दिली काय नाही दिली?
नाही दिली.
तू तरी केली देवाची असता. चामडी चामडी चमकते उन्हात.
हो, हिला एक कंजूस आहे ती घर.
लखा लखा लखा.
लका लका लका. गाईज बघा, मी आता दीदीला माफवायला चाललो.
सगळ्या जण डबा कोण पाहिजे पैशांचा दीपक नाही डोक्यावर.
भाऊ
भाऊ आंघोळीला गेलं. मज्जा आली.
हा थांबू.
थांबा नको कानपट्टी तर
हा ताता तिथे तुझ्याकडची दोनशे तरी पाहिजे.
भाऊ काय
पाय ब पाय ब.
नाव ए फोन
पोताडात बघ, पोताडात. पोताडात. बुद्धी. हाय काकाला. काय
चला बस झाला. आमची होली. हाय गाईज, माझ्यानीच कलर
काकू पैसे.
भारी आल्या.
कलर कॉम्बिनेशन करते बघा. आई बघा तिच्या तीस हातात कलर आहे.
दाखवा तो बार गाईज. आयब्रोज थांब, दिसतंय याच्यात म्हणा, थांब ना.
गाईज, हातात कलर तरी कॉम्बिनेशन बनवते असं तोंडाला.
ये देखो मेरा दिल.
बस कॅमेरा कलर.
इन्स्पेक्टर चालू पंडे.
पाणीच नाही पण गाईज. अपने ही रंग में
मुझको रंग दे धीमे धीमे. काय
कती शंभर शंभर हो गया क्या?
शे.